श्री नवलाई सहकारी दूध उत्पादक संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. यंदाही सभासदांना भरघोस भेट मिळणार. श्री नवलाई सहकारी दूध संस्था चाळोबावाडी किनेची दूध उत्पादक सभासदांची वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न झाली. तर यंदाही दूध उत्पादकांना संस्था भरघोस भेट देणार आहे. या सभेत म्हैस दूध प्रति लिटर सहा रुपये पंधरा पैसे तर गाय दूध प्रति लिटर दोन रुपये साठ पैसे फरक वाटप करण्याचं ठरवण्यात आलंय. सालाबादप्रमाणे सभासदांना श्रीखंड, तूप आणि भेटवस्तू वाटप करण्याचं ठरलंय. अल्पावधीत सदर संस्थेने चांगली प्रगती केली. दूध उत्पादकांचा हिताचा विचार करून कष्टकरी उत्पादक, शेतकरी, सभासद यांच्या मोलाचे व मेहनतीचं धाम मिळाल्यानं किने, सिरसंगी, कोळिंद्रे पंचकृषी श्री नवलाई संस्थेची चर्चा आहे. श्री नवलाई दूध संस्थेचे चेअरमन श्री अरुण पाटील व संस्थापक श्री विजय केसरकर यांनी संस्थेचा हिशोब काटेकोरपणे करून संस्थेचे व सभासदांचे हित जोपासले. संस्थेची भरभराट अल्पावधीत झाल्याचा अभिमान विजय केसरकर यांनी व्यक्त केला. यावेळी सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या तीन सभासदांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. सचिव अविनाश पाटील यांनी अहवाल वाचन केलं. उपसरपंच विजय केसरकर, चेअरमन अरुण पाटील, बाळू दळवी, शामराव तारळेकर, तानाजी पत्ताडे, शंकर पत्ताडे, गणपती पत्ताडे, बाबू तुपट, यल्लाप्पा कांबळे, दशरथ गिलबिले, शशिकांत केसरकर, विनोद कुंभार, कुमार पाटील आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्वेषण न्यूजसाठी आजरा तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे.